सेलिब्रिटी, श्रीमंत व्यक्ती आणि आजकाल तर सामान्य लोकही सौंदर्य वाढवण्यासाठी किंवा शारीरिक कमतरता सुधारण्यासाठी plastic surgery करतात. पण तुम्हाला एक गोष्ट माहीत नसेल की जगातली पहिली plastic surgery ही दोनशे पंचवीस वर्षांपूर्वी भारतात आणि विशेष म्हणजे आपल्या राज्यात पुण्यात केली गेली होती आणि तीही एका मराठमोळ्या कुंभाराने. आणि हो, ही काही दंतकथा नाही आहे. या प्रसंगाचा उल्लेख सतराशे चौऱ्याण्णव साली लंडनमधल्या the Gentleman Magazine and Historical Chronicle यामध्ये सर्जिकल ऑपरेशन या नावाने प्रसिद्ध झाला होता. त्यावेळी नेमकं काय झालं होतं आणि कशी झाली होती ही जगातली पहिली plastic surgery, या व्हिडिओतनं मी तुम्हाला सांगतो. ही घटना घडली होती सतराशे ब्याण्णवमध्ये, जेव्हा भारतात इंग्रज आणि टिपू सुलतान यांच्यात म्हैसूरचं तिसरं युद्ध लढलं गेलं. या युद्धात कावसजी नावाचा एक मराठी शेतकरी बैलगाडीवान म्हणून इंग्रजांच्या सैन्यात सामील झाला होता. युद्धादरम्यान कावसजी आणि त्याचा भाऊ मुराद यांना टिपू सुलतानच्या सैन्याने पकडलं. युद्धकैद्यांना क्रूर शिक्षा देण्याची त्या काळात प्रथा होती. कावसजी आणि मुराद यांच्यावरही अशीच क्रूरता झाली. त्यांना नाक कापण्याची शिक्षा देण्यात आली. नाक कापणं ही त्या काळी अपमानाची आणि सामाजिक बहिष्काराची शिक्षा मानली जात होती. या घटनेनंतर कावसजी पुण्यात परतला ब्रिटिशांकडे. पुण्यात त्याची भेट थॉमस क्रुसो आणि जेम्स पिंडल या दोन इंग्रज डॉक्टरांशी झाली. त्यांना कावसजीच्या अवस्थेची दया आली. त्यांनी त्याला नाकाची सर्जरी करून पुन्हा साधा आयुष्य देण्याचा प्रयत्न केला. पण ही सर्जरी कशी करायची हा प्रश्न होता, कारण त्यांनी याचा अभ्यास तर केला होता पण त्यांना याचा अनुभव नव्हता. पण पुण्यात एक कुंभार हे काम करू शकतो हे त्यांना कळालं, ज्याने पिढ्यानपिढ्या या कामासाठी खास टेक्निक वापरली होती. पुण्यातली कुंभार फॅमिली मातीच्या भांड्यांना आकार देण्यासाठी तर प्रसिद्ध होतीच, पण त्यांच्याकडे आणखीन एक अनोखं स्किल होतं, ते म्हणजे स्किनचं ऑपरेशन करून नाकाला पुन्हा आकार देण्याचं. ही पद्धत त्यांनी प्राचीन भारतीय वैद्यकशास्त्रातून शिकली होती, जिचं वर्णन sushrut संहितेत केलं गेलंय. sushrut जे प्राचीन भारतातले एक महान वैद्य होते, त्यांनी इसवी सन पूर्व सहाशेमध्ये अशा ऑपरेशन्सचे डिटेल्स लिहून ठेवले होते. या पद्धतीला फ्लॅप टेक्निक म्हणतात, ज्यामध्ये कपाळावरनं स्किन घेऊन ती नाकावर रिप्लांट केली जाते. कावसजीवर ही सर्जरी केली गेली. थॉमस क्रुसो आणि जेम्स पिंडल या दोघांसमोरच ती पार पडली. कावसजीच्या नाकावरच्या सर्जरीमध्ये पहिल्यांदा कापलेल्या नाकाच्या शेपचा मेणाचा आकार बनवून तो कपाळावर बसवला गेला. या ऑपरेशनसाठी ज्या ठिकाणची स्किन वापरायची त्या ठिकाणी तो मेणाचा भाग बसवून त्याच्या भोवती मार्क करून कपाळावरची स्किन कापून घेतली गेली. पण ही स्किन पूर्णपणे बाजूला न करता दोन डोळ्यांच्या मधल्या त्वचेचा भाग तसाच ठेवला गेला. नंतर मेणाला नाकाचा आकार देऊन ते कापलेल्या भागावर ठेवलं आणि कपाळावरनं कापलेली स्किन त्या मेणावरती पसरवली गेली. त्यानंतर खैराच्या झाडापासून बनवलेला कात पाण्यात उगाळून त्याचा लेप कापडावर लावला गेला. कापडाच्या पाच सहा पट्ट्या त्या भागावर ठेवून त्या चार दिवसानंतर काढून टाकल्या गेल्या. पुढे सर्जरी केलेल्या भागावर तुपात भिजवलेला कपडा ठेवला आणि मग पंचवीसव्या दिवशी सर्जरी केलेल्या भागाची जखम भरून आली. त्यानंतर नाकाला आकार दिला गेला. ही प्रोसेस वाटती तितकी सोपी नव्हती, कारण त्या काळात ॲलोपॅथिक औषधं, भूल किंवा स्वच्छतेच्या कुठल्याही सुविधा नव्हत्या. तरीही कुंभाराच्या अचूक हातांनी आणि जुन्या ग्रंथांच्या ज्ञानाने ही सर्जरी यशस्वी झाली. कावसजीला त्याचं नाक परत मिळालं आणि त्याच्यासोबतच त्याचा कॉन्फिडन्सही. ब्रिटिशांनी या ऑपरेशनची सगळी माहिती गोळा केली. या ऑपरेशननंतर दहा महिन्यांनी म्हणजेच सतराशे चौऱ्याण्णवच्या जानेवारीत जेम्स वेल्स याने हे पेंटिंग काढलं. ही सगळी माहिती आणि ही पेंटिंग इंग्लंडला पाठवली. त्यामुळे हे ऑपरेशन लंडनपर्यंत पोहोचलं. सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये the gentleman's मॅगझिनमध्ये एका लेखात या ऑपरेशनबद्दल छापून आलं. यात पुण्यातल्या कुंभाराच्या या अनोख्या सर्जरीला इंडियन मेथड असं म्हटलं गेलं. या लेखाने युरोपातल्या वैद्यकशास्त्रांना भारतीय मेडिकल सायन्स किती प्रगत आहे याची ओळख करून दिली. त्यानंतर ही पद्धत युरोपातही वापरली जाऊ लागली आणि आज ती मॉडर्न प्लास्टिक सर्जरीचा पाया मानली जाते. या सर्जरीचं मूळ हे sushrut संहितेत आहे. sushrutाने त्वचेच्या प्रत्यारोपणासह अनेक ऑपरेशनचे तपशील लिहून ठेवले होते. त्यामुळे त्यांनी वापरलेली फ्लॅप टेक्निक ही आजही प्लास्टिक सर्जरीमध्ये वापरली जाते. त्यामुळे sushrutाला फादर ऑफ plastic surgery असं मानलं जातं. त्यांनी रचलेल्या प्राचीन ग्रंथांमध्ये अनेक ऑपरेशन्सचे उल्लेख आहेत. ऑपरेशनची आणि प्लास्टिक सर्जरीची परंपरा ही भारताच्या काही भागांमध्ये त्यांच्याच ज्ञानाच्या आधारावर सुरू होती आणि याच ज्ञानाचा आधार घेत पुण्यातल्या कुंभाराने कावसजी सारख्या व्यक्तीला सामान्य आयुष्य देण्यासाठी याचा वापर केला. सध्या कावसजीचं हे पेंटिंग लंडनच्या ब्रिटिश म्युझियममध्ये आहे आणि त्या पेंटिंगमुळेच भारतातल्या सव्वा दोनशे वर्षापूर्वीच्या प्लास्टिक सर्जरीची गोष्ट आजही जिवंत राहिली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.